मंडळी, आज आपण मेथी गोटे ही खमंग खुसखुशीत तरीही पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत. आता थंडीचे दिवस आहेत, हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात मिळत आहेत आणि स्वस्तही मिळत आहेत. मग आज आपण मेथीपासून मेथी गोटे ही आपण चविष्ट व पौष्टिक अशी रेसिपी बघत आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथं मी एक चमचा धणे, अख्खे धणे घेतलेले आहेत. तसंच त्याच्याबरोबर एक अर्धा चमचा मिरे आणि अर्धा चमचा बडीशेप घेते. आता हे मी छान कुटून घेते आहे. खलबत्त्यामध्ये आपण याची भरड करून घेऊया. ही अशी भरड केल्यामुळे मेथी गोटे खाताना दाताखाली बडीशेप, धणे आणि मिरे याचे तुकडे येतात आणि खायला अजूनच छान लागतात. चला, भरड झाली. आता एक मिरची आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा हा सुद्धा मी कुटून घेते. आता मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवं असेल तर हे मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, फक्त एकदम बारीक ह्याची पूड आणि पेस्ट करू नका. आता इथं मी मेथी घेतली आहे. मेथी मी निवडून स्वच्छ धुवून एकदम बारीक अशी चिरून घेते. चला, इथं मेथी आपली छान बारीक चिरून झालेली आहे. आता आपण याच्यात इतर जिन्नस घालू. इथं मी एक वाटी बेसन पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ घातलंय. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालूया आणि अर्धा चमचा साखर घालायची, त्याच्यामुळं भजीची चव छान होते. आता मिरची आणि आल्याची पेस्ट आणि तसंच धणे, बडीशेप आणि मिरे याची भरड ही पण आपण ह्यात घालून घेऊया. जरा चटपटीतपणा येण्यासाठी इथं मी अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे. तसेच ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि पाव चमचा हिंग घालायचे, म्हणजे भजी पचायला जड जात नाही. आता हे मिश्रण पहिलं आपण कोरडं सगळं मिक्स करून घेऊ आणि नंतर त्याच्यात जशी गरज असेल तसं पाणी घालूया. भजीचं पीठ जसं सैलसर असतं ना, तेवढंच सैलसर पीठ आपल्याला ह्याचं करून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथं आपलं भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण काय करायचं, तेल गरम करायचं आणि 2 चमचे कडकडीत गरम तेल यामध्ये घालायचं आहे. हे असं कडकडीत तेल घातल्यामुळे तयार होणारे मेथी गोटे हलके होतात, त्याला वेगळा सोडा घालायची काही गरज नाही. आता मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. तेल कडकडीत तापलेलं आहे. छोटे छोटे गोटे आपण हे तळून घ्यायचे. छोट्या छोट्या गोल भज्या आपल्याला ह्या तेलात तळून घ्यायचे. आता मेथी जितकी बारीक चिराल तितके हे मेथी गोटे चांगले होतात, त्याचा शेप छान येतो.
तसंच यामध्ये मेथीचं प्रमाण आपण जास्त घेतलेलं आहे, त्यामुळं ही भजी पौष्टिकही होणार आहे. जास्तीत जास्त प्रमाणात मेथी पोटात जाणार आहे. आता ही भजी आपण तळून घेऊया. आता यामध्ये फक्त हळद घातलेली आहे, त्यामुळे ही भजी काय फार लालसर होत नाही, अशी पिवळसरच हिचा रंग राहतो. बघा, आपले हे मेथी गोटे तळून तयार आहेत. गॅस मीडियम ते लो फ्लेमवर ठेवून मी हे मेथी गोटे तळून घेतले. असेच मेथी गोटे मी बाकीचे पण आहेत ते तळून घेते. मस्त खमंग खुसखुशीत मेथी गोटे खायला तयार आहेत. टोमॅटो सॉस बरोबर, आंबट गोड चिंचेच्या चटणीबरोबर किंवा नुसतेही खायला हे मस्तच लागतात. मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. मग मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. रेसिपी आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.